नमस्कार सगळ्यांना, Spru Tales तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत देहरादूनला. या व्हिडिओत आपण कव्हर करणार आहोत देहरादूनला कसं पोचायचं, तिथे एकूण खर्च किती येतो, तिथे कुठल्या कुठल्या जागा आपण बघू शकतो, तिथे काय काय छान खाऊ शकतो आणि तिथे कुठल्या सीझनमध्ये एक्झॅक्टली जायचं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. देहरादूनला डायरेक्ट फ्लाईट जातात. जॉली ग्रांट एअरपोर्ट हा देहरादूनचा एअरपोर्ट आहे आणि तो वीस किलोमीटर दूर आहे देहरादून मेन सिटी पासून. देहरादूनच्या फ्लाईट्स कधी कधी महाग असतात, तर मुंबई किंवा दुसऱ्या कुठल्या सिटी पासून दिल्ली एअरपोर्ट पर्यंत जायचं आणि तिथून पुढे कॅब घ्यायची, हा ऑप्शन पण एक फिजिबल आहे. पुढे दिल्ली ते देहरादून हा अडीचशे किलोमीटरचा रस्ता आहे आणि जवळजवळ पाच तास लागतात या प्रवासासाठी. आणि तरीही अशी ब्रेक जर्नी नको असेल तर डायरेक्ट फ्लाईटचा ऑप्शन हा आहेच. देहरादूनला ट्रेनने जाण्यासाठी डायरेक्ट कनेक्टिव्हिटी काही ठिकाणून नाहीये. दिल्ली, मेरठ सिटी, सवाई माधोपूर किंवा कोटा इथून जावं लागतं. दुसरा एक ऑप्शन म्हणजे हरिद्वारपर्यंत ट्रेनने जाऊन मग ऋषिकेश होऊन देहरादूनला जाऊ शकतो. बाय रोड जाताना जैन शिकंजीचे खूप सारे शॉप आहेत. जैन शिकंजी, मग असली जैन शिकंजी. तर आम्ही असलीमध्ये गेलो होतो कारण आमच्यासोबत लोकल लोक होती. हे चिरजी लाल चाट भंडार आहे जिथे आम्ही छोले कुलचे खाल्लं होतं. दिल्ली आणि मेरठ हा दीड तासाचा जवळजवळ रस्ता आहे आणि तिथून पुढे देहरादून तीन ते चार तासावर आहे आणि देहरादूनपर्यंत हायवेच आहे. दिल्लीहून आम्ही दुपारी निघालो होतो, त्यामुळे निघून तिथे पोहोचेपर्यंत रात्र झाली होती आणि थंडी पण खूप वाढलेली होती. तर देहरादून अशी सिटी आहे तिथे नेहमीच थंड वातावरण असतं, तर त्याप्रमाणे आपले क्लोथ्स कॅरी केले पाहिजेत. देहरादून ही भारताच्या उत्तराखंड राज्याची राजधानी व राज्यातील सर्वात मोठे शहर आहे. देहरादून शहर उत्तराखंडच्या पश्चिम भागात हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या डून खोऱ्यामध्ये वसले आहे. याला डून असंही म्हटलं जातं. गंगा नदी देहरादूनच्या पूर्वेकडून तर यमुना नदी पश्चिमेकडून जाते. चला तर मग पाहूया देहरादूनमध्ये एका दिवसात आपण काय काय बघू शकतो. आपण आता पोचलो आहोत forest research institute म्हणजेच एफ आर आय. ही देशातील वनविषयक संशोधनासाठीची एक अग्रगण्य संस्था आहे.
वनीकरण व पर्यावरण क्षेत्रासंबंधीच्या संशोधनाचे कार्य करणारी देशातील एक मान्यताप्राप्त संस्था आहे. देहरादून येथे या संस्थेची स्थापना सन अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये ब्रिटिश इम्पेरियल फॉरेस्ट स्कूल या नावाने झाली. वनसंशोधन करणारी ती एकमेव भारतीय उपखंडातील संस्था आहे. एकोणीसशे सहा साली संस्थेचे नामांतरण इम्पेरियल फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिटयूट असे झाले. वनसंशोधनाबरोबरच भारतीय वनसेवेतील, राज्य वनसेवेतील वरिष्ठ अधिकारी तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी अशा दर्जाच्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देत असल्याने तिचे नामकरण आता वनसंशोधन संस्था महाविद्यालय म्हणजेच फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिटयूट असे करण्यात आले आहे. ह्याचं आर्किटेक्चर सुद्धा खूप सुंदर आहे, त्यामुळे बऱ्याचशा हिंदी मूवीजची शूटिंग इथे झालेली आहे. स्टुडंट ऑफ the year हा जो मूवी आला होता त्याची सुद्धा शूटिंग इथेच झालेली आहे. ज्यांना छान छान वास्तू बघायला आवडतात त्यांच्यासाठी हे ठिकाण अगदीच पर्वणी असेल. ते सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत कधीही येऊ शकतात. पुढे आपण आलोय रॉबर्स केवला, ह्याला gucchupani असंही म्हणतात. इथे गाडी पार्किंगची जागा सुद्धा प्रशस्त आहे. तुमची जर बस जरी असेल तरी इथे इझिली पार्क होऊ शकते. रॉबर्स केवला आतमध्ये पाणी लागतं जाताना, त्यामुळे इथे स्लीपर सुद्धा ठेवलेले आहेत. तर जर कोणी शूज घालून आले तर इथे दहा रुपयाला हे स्लीपर्स मिळतात, ते घालून आत जाऊ शकतात. gucchupaniला हे काका ज्यूस विकतात, उसाचा रस विकतात. ते इतकं सुंदर होतं, टेस्ट तर अप्रतिम होती. तुम्ही जर या एरियात आलात ना तर लोकल फूड खायचं नक्की ट्राय करा. आपण आता आलोय आतमध्ये. इथे आता पाण्याची लेवल जरा कमी आहे. जर पावसाळ्याच्या इमिजिएटली नंतर जसं की ऑगस्ट महिन्यात वगैरे आलो तर इथे पाण्याची लेवल जास्त असते. तर आणि इथे या पाण्यामध्ये साप सुद्धा आम्हाला दिसला. तर इथून जाताना जरा केअरफुली जायचं. असं म्हणतात की ते साप चावत नाहीत, पण जरा केअरफुली जावं लागतं. एकदम आतमध्ये पोहोचल्यानंतर इथे जरा छोटासा झरा आहे.
बाहेर खूप सारी स्टॉल आहे जिथे ऐंशी नव्वद रुपयापर्यंत नूडल्स वगैरे मिळतात आणि चहा वगैरे मिळतो, मोमोज मिळतात. नेक्स्ट देहरादूनचं असं ठिकाण आहे टपकेश्वर महादेव मंदिर. हे शंकराचं मंदिर आहे आणि इथे शिवलिंगावर सतत पाणी पडत राहतं, म्हणजेच टपकत राहतं, म्हणून याला टपकेश्वर महादेव मंदिर असं म्हटलं जातं. असं म्हणतात इथे पांडवांचे आणि कौरवांचे गुरु राहायचे, म्हणून याला द्रोण गुफा सुद्धा म्हटलं जातं. नेक्स्ट आपलं ठिकाण आहे सहस्त्रधारा. चुनखडीच्या स्टॅलेक्टाइट्स पासून इथे सल्फरचे झरे बनलेले आहेत आणि ते त्वचा रोगासाठी उत्तम काम करत असं म्हटलं जातं. इथून वर जायला एक रोपवे सुद्धा आहे जिथे साईबाबांचं मंदिर आहे आणि ऍक्टिव्हिटी पार्क पण आहे जिथे बरेचसे काही गेम्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी. तर नेक्स्ट आपलं देहरादूनचं ठिकाण आहे ते म्हणजे माइंड रोलिंग मोनास्ट्री. ही मोनास्ट्री खूप जुनी आहे, जवळजवळ सोळाव्या दशकातली आहे. ह्याला बुद्ध टेम्पल असंही म्हटलं जातं आणि आजूबाजूला सगळं निसर्ग सौंदर्य आहे. देहरादूनला आलात तर इकडे एक फेमस बेकरी आहे, ती म्हणजे एलोरा मेल्टिंग मोमेंट्स. आम्ही तिथे ट्राय केलं होतं मशरूम बन, बिस्कॉफ केक आणि दोन तीन प्रकारचे रोल्स. इतकं सुंदर होतं, इतकं अप्रतिम होतं की नावाप्रमाणेच अगदी केक तर तोंडात जाऊन मेल्टच झाला होता. देहरादूनला आल्यानंतर एकदा तरी या जागी व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. देहरादूनसोबत तुम्ही देहरादून आणि मसुरी असं प्लॅन करू शकता किंवा देहरादून, मसुरी, ऋषिकेश, हरिद्वार हे तिन्ही चारही ठिकाणं तुम्ही करू शकतात. एक लक्षात ठेवायचं म्हणजे रेल्वेने आलात तर हरिद्वारला येऊन हरिद्वार, ऋषिकेश, देहरादून, मसुरी असे चार ठिकाणं करू शकतात आणि फ्लाईटने आले तर देहरादून, मसुरी, परत मग खाली देहरादूनला येऊन ऋषिकेश, हरिद्वार करून हरिद्वारवरून ट्रेनने वगैरे घरी येऊ शकतात. फ्लाईट कॉस्ट ही साधारण सीझनवर डिपेंड करते. सिक्स थाउजंडपासून टेन थाउजंडपर्यंत वन वे travel कॉस्ट होऊ शकतं फ्लाईटची. आणि तिथे राहायचं थ्री स्टार हॉटेल असेल तर अडीच हजारापासून साडेचार हजार पाच हजारापर्यंत पर डे नाईटचं स्टेचं कॉस्ट आहे. तिथे फिरायला जर लोकल टूरचं घेतलं तर ते थोडं जरा स्वस्त पडतं. तिथे लोकल टूर बुक केली तर ती जास्त फायद्याची ठरते. तर जिथे पण तुम्ही जातात तिथे पहिल्यांदा लोकल लोकांना कॉल करून, जे लोकल लोकांना सर्च करून ते पॅकेज नेहमी बुक करा. या पूर्ण प्रवासाची कॉस्ट म्हणजे देहरादून, ऋषिकेश, हरिद्वार, मसुरी हे सगळे चारही ठिकाण बघितली, चार पाच दिवसाची कॉस्ट तीस हजार ते चाळीस हजारापर्यंत आरामात जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि हो, फॅमिली मेंबर्समध्ये आणि फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका.
तर परत भेटू आपण नवीन एका मस्त व्हिडिओमध्ये आणि तो व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे. ॲडव्हेंचरस व्हिडिओ आहे, तर नक्की stay tune to Spru Tales. Thank you for watching.